नांदेड येथे शिवसेनेची अंतर्गत धुसफूस समोर येत आज जिल्हाप्रमुख बंडू खेडकर यांच्याकडून संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांना मारहाण करण्यात आली. दरम्यान या घटनेनंतर शिवसैनिकांकडून वेगळे पडसाद पाहायला मिळाले, ज्यात संतप्त शिवसैनिक थोरात यांच्या बॅनरला काळे फासून त्यांची शिवसेनेतून हकालपट्टी करण्याची मागणी करत आहे.
हा शिवसैनिकांचा संताप झालेला अनावर आहे. त्यांनी हा अनावर याच्यासाठी राग व्यक्त केला. दुपारी मी रेस्ट हाऊसला त्यांची नेहमी तुम्ही तुम्ही झाली ही कार्यकर्त्यांना कळाल्यानंतर काही कार्यकर्त्यांनी जे निष्ठावान शिवसैनिक आहेत त्या निष्ठावान शिवसैनिकांनी हा प्रकार केलेला असावा, माझं असं मत. पण बंडू खेडकर समर्थक असं होऊ शकत नाही. ते उद्धव बाळासाहेब आणि यांचे शिवसैनिक आहेत. बंडू खेडकरांचे समर्थक अजिबात होऊ शकत नाही. बंडू खेडकरांनी कुठं बंडू खेडकर मित्रमंडळ हा संघटना पण कुठं स्थापन केलेली नाही. सगळे जे कार्यकर्ते आहेत हे जे राग अनावर झालेला त्यांचा दिसतोय असा मला तरी.